नमस्कार, अ, मी ज्ञानेश पाटील. आत्ता प्रशासकीय जिल्हा परिषदच्या प्रशासकीय अ, अ इमारतीमध्ये आहे आणि अ, तिथली परिस्थिती ही अतिशय गंभीर आहे. लाईटच नाही आहे यांना. आत्ता अवाढव्य बिल भरणार हे जि- जिल्हाधिकारी कार्यालय पूर्ण अंधारामध्ये आहे. इकडे काही अ, अधिकारी वर्ग आणि कर्मचारी वर्ग काम करतायत. अशा प्रकारची परिस्थिती ही जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या कार्यालयांमध्ये आहे. स्वच्छतागृह आहे, पूर्ण अंधार.